आजचं पत्रकार परिषद याचसाठी घेतलं गेलं की की चौदा वर्ष जो लढा आम्ही उभारलात आणि जे लोकांनी सहकार्य केलं मीडियाने सहकार्य केलं वन्यजीव वाचवण्यासाठी जंगल वाचवण्यासाठी ह्याला कुठेतरी आज यश मिळालं न्यायालयाने डायरेक्ट हस्तक्षेप करून सांगितलेलं की हे जागा जी आहे सावंतवाडी दोळा मार्गा पट्टा अतिशय संवेदनशील आहे याचं रक्षण करणं गरजेचं आणि संवर्धन करणं गरजेचं आहे तर या लढामध्ये जे काय आम्हाला अनुभव मिळाला की बरंच आम्हाला चॅलेंजेस फेस करावं लागलं कडनं फॉरेस्ट कडनं आणि इतर संस्थांकडनं पण पण शेवटी या लढायला कुठेतरी यश मिळालं आणि हा एक कोकणासाठी म्हणजे हा सिंधुदुर्गसाठी एक मोठा विजय मी असं समजणार आणि हा पर्यटन क्षेत्र जो आहे पर्यटन जिल्हा म्हणून जो घोषित केला गेला होता याचा खरं अर्थात त्याचा स्वरूप आता पुढे होणार ही आम्ही आमचं अपेक्षा पहिली प्रतिक्रिया तर अशी आहे की गेले चौदा वर्ष येथील संदीप सावंत आणि इथे उपस्थित असलेले ते बघा ग्रामस्थ असे कोणी एकालाही गाडी पाठवून बोलवलेलं नाही आहे हे जिवाळ्याने आलेले आहेत कारण त्यांचं त्यांच्या गावावर या कोकण पट्ट्यावर प्रेम आहे सह्या सावंतवाडी दोडामार्ग आणि नुसतं सावंतवाडी दोडामार्ग नाही कुडाळ कणकवली आमच्या पूर्ण जिल्ह्यावर प्रेम करणारे ग्रामस्थ ते इथे आले आणि हाच खरा आवाज आहे की गेले चौदा वर्ष जी लढाई चालू होती न्यायालयामध्ये त्याला फार मोठा ऐतिहासिक विजय मिळाला की इथे अनेक अहवाल झाले माननीय डॉक्टर माधव गाडगी सर असतील त्यानंतर माधव गाडगी सरांनी विस्तृतपणे डब्ल्यू जी ई -E पी -E अहवालात सगळं लिहिलेलं आहे जे इथल्या ग्रामस्थांनी सांगितलं ते पण त्यानंतर पुन्हा एक अहवाल मुद्दामून ठेवण्यात आला जो पाचशे वरन करण्यात आला वर खाली कोणीच उतरलं नाही कस्तुर रंगन साहेब मोठे शास्त्रज्ञ इस्रोचे अध्यक्ष होते पण त्यांचा आणि पर्यावरणाचा आणि एन्व्हायरमेंटचा काही संबंध नाही हो आणि त्यांनी अख्ख दोडामार्गच वगळलं म्हणजे हा एक मोठा विनोद होता जिथे एवढी घनदाट वनश्री आहे ते वगळून टाकलं पण माननीय उच्च न्यायालयाने वनशक्ती आणि स्टॅलिन दयानंद यांच्या अथक प्रयत्नांमुळे आज माननीय उच्च न्यायालयाने हे बावीस मार्चला उद्धृत केलं की होय हा सावंतवाडी मार्ग अतिशय महत्वाचा वाईल्ड लाईफ कॉरिडॉर आहे आणि यातली ही पंचवीस गावं पुढच्या चार, चार महिन्यात एकशे वीस दिवसांचा हे दिलाय पिरियड याच्यात तुम्ही लगेच पावलं उतला आणि इको इकोसेन्सिटिव्ह जाहीर करा ईएसए आता प्रश्न असा येतो प्रश्न असा येतो की ईएसए जाहीर केलं म्हणजे वन खातं लागलं वनसंज्ञा मग इथे काहीच होणार नाही पूर्णपणे ही फसवणूक आहे इको सेन्सिटिव्ह एरिया जाहीर झाल्यावर ही पंचवीसच नव्हे हा पूर्ण पट्टा श्रीमंत होईल कुठल्या हो, बळावर इको टुरिझमवर कुठल्या बळावर इथे वाघ बघायला वन्य पशु बघायला अनेक पर्यटक राज्यातले देशातले येतील ज्या रीतीने जिम कॉर्बेट पासून ताडोबा पासून अनेक ठिकाणी पर्यटक आपण जातो तसेच आमच्या भागात येतील आणि हा विकास निसर्गाला जपून होईल त्याचबरोबर अनेक हरित प्रकल्प आम्ही विकासाला पाठिंबा देणारे लोक आहोत पण मूर्ख नाही आम्हाला कुठली रिफायनरी थर्मल पॉवर प्रोजेक्ट मायनिंग हे प्रदूषणकारी प्रकल्प इथे नको मग आम्हाला काय पाहिजे तर आम्हाला चांगल्या रीतीने पर्यटन पाहिजे आम्हाला इथल्या निसर्गाला जपून जे जे शक्य आहे हरित प्रकल्प आहेत अनेक ग्रीन प्रोजेक्ट्स आहेत आण आम्ही मुख्य असते स्वागत करतो याच कोकणी जनतेने पंधरा वीस पंचवीस वर्षापूर्वी प्राध्यापक मधु दंडवते सरांच्या रेल्वे मंत्रालयाच्या आधी जी जी रेल्वे आली तेव्हा मोकळ्या सडळ असते जमिनी दिल्या हो तेव्हा कोकणी माणूस कधी विकास विरोधी नाही ठरला कारण त्याला हे कळलेलं इथून रेल्वे जाणार त्याचा आम्हाला किती फायदा होतो काय हा वेगळा चर्चेचा मुद्दा आहे पण आमच्या या पट्ट्यातले वन्य पशु वाचवता वाचवता आम्हाला हा खरा निसर्ग वाचवायचा आहे कारण आम्हाला आमच्या बांध्यात चिपळूण महाड सारखी परिस्थिती पुढच्या पावसाळ्यात कधी होऊ नये ही आमची सदिच्छा आहे धन्यवाद अस्निहे आणि <laughs> असनिहेच्या बरोबर आपण अंबोली टू मांगेलीचा हा जो पी एल घातलेला आहे होता दोन हजार नऊ मध्ये त्याला आपल्याला यश मिळालं साधारणपणे तीस रेव्हेन्यू विलेज आज आपली वाचलीत मायनिंग पासून तर आपला मुद्दा हा आहे की वाघच नव्हे वाघ तर शेड्यूल वन म्हणजे जनावर आहे वाघच वाघापासून बत्तीस प्रकारचे मॅमल्स इथे राहतात त्या वाघांच्या बरोबर आम्ही राहतो पट्टेरी वाघांबरोबर आणि अशा प्रकारचं पर्यटन क्वचितच ठिकाणी आपल्या देशामध्ये आहे ते पर्यटन आज आपल्या या भागामध्ये आता इथून पुढे होईल पाचगणी महाबळेश्वरला वाघ नाही आहे पण आपल्या भागामध्ये पट्टेरी वाघ आहे आणि पट्टेरी वाघाच्या सानिध्यामध्ये आपल्याला पर्यटन करायची संधी माननीय उच्च न्यायालयाने आणि वनशक्तीने गेले जे केलेलं गेले अकरा बारा वर्षाचं सतत काम आहे त्यामुळे आपल्याला संधी ती मिळालेली आहे आता इथून पुढे तरुण पिढीला आमचं विनंती आहे की तुम्ही जे टुरिझम कराल ते पर्यावरण ज वन्यजीव जंगल हे वाचून आपल्याला जे पर्यटन बाकीचे उद्योग हरित उद्योग बलप्रक्रिया उद्योग हे सगळं आणून या कोकणचा जो खरा कॅलिफोर्निया करायचा होता आपलं स्वप्न होतं कोकणचा कॅलिफोर्निया कराय त्याची ही पहिली सुरुवात आहे त्यामुळे या, या स तीस गावांच्या माध्यमातून ही मूर्तमेढ आज पाटेकराच्या समोर आपण घातली आहे तर अशाच प्रकारे आपल्याला कोकणचा विकास करायचा आहे मायनिंग थर्मल प्रोजेक्ट पॉवर मोठमोठे रस्ते मोठमोठे प्रकल्प आणून करायचा नाही तर आपलं जे वाघ आणि आपलं जे वन्यजीवन आहे आणि आपली बायोडायव्हर्सिटी राखून त्या राख त्यातून आपल्याला पर्यटनाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या हरित उद्योगातून आपल्या जिल्ह्याचा विकास साधायचा आहे त्याची ही सुरुवात आहे त्यामुळे युवा पिढीने याच्यात प्रेरणा घेऊन युवा पिढीने उभं राहावं आणि आपला विकास जसा पाचगणी महाबळेश्वर म्हणा कुलू मनालीला झाला आहे म्हणा अन्य ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी उत्तराखंडमध्ये आहे हिमाचल प्रदेशमध्ये आहे तशा प्रकारचा शाश्वत विकास आता साधायची वेळ तरुणांची आलेली आहे ती त्यांनी तरुणांनी संधी घ्यावी अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो